अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपला डी एड फर्स्ट इयरचा शेवटचा सब्जेक्ट, आपला शेवटचा पेपर उरलेला आहे पाठ्यक्रम F eight. June annual test ही कंप्लीटच होत आहे उद्याच्या दिवशी. तर विषय आहे परिसर अभ्यास अध्ययन अध्यापन शास्त्र. यासुद्धा विषयामधील top ten I M P question आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा व चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. Subscribe our channel. यानंतर पहिला प्रश्न महत्त्वाचा आहे, परिसर अभ्यास म्हणजे एकात्मिक विचार. परिसर अभ्यास म्हणजे एकात्मिक विचार हा विचार स्पष्ट करा. एकात्मिक विचार म्हणजे हे परिसर अभ्यासाचे वैशिष्ट्यच आहे. बालकाचा शारीरिक, मानसिक, भावनिक, तार्किक, बौद्धिक विकास करण्याची जबाबदारी या विषयावर आहे. पण ते बालक हा एक संत आहे. बालकामध्ये जलभेद विषय खोल्या नाहीत. शरीर, मन, बुद्धी एकाच वेळी बालकामध्ये अस्तित्वात असतात. विषयांचा फरक आपण आपल्यासाठी करतो, पण त्याचा लहान मुलावर विपरीत परिणाम होतो. विज्ञानातील पाणी निराळे, भाषेतील निराळे, भूगोलातील पाणी निराळे आहे का, असा निरागस प्रश्न त्याच्या मनात निर्माण होऊ शकतो. त्यामुळे परिणामी त्याच्या मनात गोंधळ उडतो. पाणी या घटकाचा विविध अंगाने केलेला विचार त्याला कळत नाही. ही त्रुटी दूर करण्यासाठी इतिहास, भूगोल, विज्ञान या विषयाचा एकत्रित समन्वयक दृष्टीने, एकात्मिक दृष्टीने केलेला विचार परिसरात अभ्यासात अपेक्षित आहे. असं म्हणतात. परिसर अभ्यास म्हणजे एकात्मिक विचार याला म्हणतात. पुढील प्रश्न दिलेला आहे, समकेंद्र पद्धतीने घटक कसे विकसित झाले आहेत ते एका उदाहरणाने स्पष्ट करा. त्याचे उत्तर, परिसर अभ्यास भाग एक या अभ्यासक्रमात घटक पाठ केंद्रस्थानी न मानता समग्र अशा क्षेत्रांची रशा रचना केली आहे. परिसर अभ्यास भाग एक मध्ये चार क्षेत्र आहेत, जसे की पहिला मी आणि माझी ओळख, दुसरा शरीराची ओळख आणि आपले आरोग्य, तिसरा आपल्या काही गरजा, तर चौथा माझा परिसर आणि आपले पर्यावरण. समकेंद्र पद्धतीने घटकाची सखोलता, व्याप्ती वाढत जाते. उदाहरणार्थ घटक पाणी. इयत्ता तिसरी, चौथी, पाचवीमधील पाण्या या घटकातील गुणधर्म. इयत्ता तिसरीमध्ये पाण्याचे गुणधर्म, आकार वाहने, पाण्याची गरज, पाण्याचे स्रोत, पाण्याची रूपे. तर चौथीमध्ये पाणी साठविण्याच्या पद्धती, ते जलसाठ्याजवळचे पर्यावरण, पाण्याचे वितरण, जलसाठा घर, असमान वाटप. तर पाचवीमध्ये पाणी प्रदूषण, जलचक्र, जलसंधारण, पुनर्वापर, बचत, पाणी शुद्ध ठेवणे. असा काही समकेंद्र पद्धतीने घटक कसे विकसित झाले, घटक कसे विकसित झाले आणि घटक आहे पाणी, ह्याबद्दल या प्रश्नाचे उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कर्ब म्हणजे काय?
कर्ब चौदा म्हणजे काय? ऐतिहासिक कालमापनाव्यतिरिक्त भूविज्ञानात पृथ्वीचे वय, खडकाचे वय, भूमीच्या उत्क्रांतीचे मोजमाप करण्यासाठी एक विशिष्ट पद्धत वापरण्यात येते, तिला भूमिका पालन असे म्हणतात. कालमापनाच्या इतर अनेक पद्धतीमधील कर्ब चौदा ही वैज्ञानिक पद्धत सर्वाधिक ग्राह्य धरली जाते. एखाद्या वस्तूचे वय ठरविण्यासाठी त्यालाच शिल्लक असलेल्या कर्ब चौदाच्या आधारे वय मोजले जाते. कर्ब चौदा पद्धतीने सोळा हजार वर्षापूर्वी पर्यंतच्या प्राचीन वस्तूचे वय ठरवता येते. बिलार्ड लेवी नावाच्या शास्त्रज्ञाने ही पद्धत शोधून काढली. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तुम्हाला माहीत असलेली कालगणनेची माध्यमे विशद करा. म्हणजे कालगणनेची माध्यमे आपल्याला स्पष्ट करायची आहे. उत्तर, सूर्य, पृथ्वी व चंद्र यांचे परिवलन व परिभ्रमण यातून काही निष्कर्ष निघत असतात. मानवी जीवनाच्या मानाने हे आकाशशास्त्र, ग्रह, तारे स्थिर कायमचे आहेत, त्यामुळे कालनिश्चिती करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. त्यामध्ये वर्ष, दिवस, महिना, तिथी अशा प्रकारचा कालगणनेमध्ये उपयोग होतो. वर्षामध्ये आकाशात सूर्य स्थिर आहे आणि पृथ्वी त्याचा ग्रह आहे, तर दिवसामध्ये तसं नाही. पृथ्वी सूर्याभोवती फिरत आहे, तिच्या सूर्याभोवतीचा एक प्रदक्षिणेला निश्चित आणि विशिष्ट काळ लागतो, यालाच एक वर्ष म्हणतात. तर दिवस जसे किलोमीटर, मीटर किंवा रुपये, पैसे अथवा ग्रॅम, किलोग्रॅम, तसेच वर्षाचे उपपरिणाम काय? आणि मग पृथ्वी स्वतःभोवती फिरणे निरीक्षणात आले. याला परिणाम म्हणून पृथ्वीवर दिवस व रात्र होतात. त्यानंतर महिना. चंद्रानेही याबाबत मानवाला मोलाची मदत केली आहे. चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे. चंद्र स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वीभोवती फिरत आहे. चंद्राला पृथ्वीभोवती फिरण्यास काही निश्चित काळ लागतो. या एका प्रदक्षिणेला एक मास किंवा एक महिना असे म्हणतात. त्यानंतर आहे तिथी. आज चंद्र दिसल्यापासून उद्या बंद चंद्र दिसेपर्यंतचा काळाला तिथी आहे. तिथी म्हणजे आज चंद्र दिसल्यापासून ते उद्या चंद्र मावळल्यापर्यंत त्याला तिथी म्हणतात. तिथी हे कालगणनेचे चौथे परिणाम होय. असं काही कालगणनेमध्ये चार गोष्टी आपल्याला सांगता येतील. त्यामधील पुढला प्रश्न आहे, पूरक साहित्य प्रकार लिहा. याचे उत्तर. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पूरक साहित्य प्रकार लिहा. पाठ्यपुस्तकात बरीच त्रुटक माहिती असते, तेव्हा सविस्तर माहिती मिळवण्यासाठी काही जिज्ञासू विद्यार्थी प्रवास वर्णने, प्रदेशांची, लोकांची माहिती देणारी पुस्तके, ॲटलास बाजारात उपलब्ध असतात व ते मिळवतात व स्वयं अध्ययन करतात. याशिवाय अनेक संदर्भ साहित्य, कार्यपुस्तिका, शिक्षक हस्तपुस्तिका या उपलब्ध आहेत. शिक्षक हस्तपुस्तिका पाठ्यपुस्तक मंडळाकडून प्रसिद्ध केली जाते. याशिवाय आधुनिक काळात याखेरीज इतर साहित्य उपलब्ध असतात, जसे की internet, YouTube, mobile, T V, संगणक, आकाशवाणी साहित्य प्रकार आहेत. असं काही पूरक साहित्य प्रकारची उदाहरणे आपल्याला सांगता येतील. यानंतरचा क्वेश्चन आहे, प्रश्न आहे, शैक्षणिक अनुभवाचे वर्गीकरण करा. शैक्षणिक अनुभवाचे वर्गीकरण हे दोन प्रकारामध्ये होते. शैक्षणिक अनुभव वर्गीकरण क्रमांक एक व शैक्षणिक अनुभव वर्गीकरण क्रमांक दोन. लहान मुलांना इंद्रियजन्य अनुभव देणे फार आवश्यक असते. केवळ कर्णेंद्रियांचा वापर करण्यापेक्षा डोळा याही इंद्रियाचा वापर महत्त्वाचा ठरतो. प्रत्यक्ष वस्तू शक्य नसल्यास निदान प्रतिकृती, चित्रे समोर दिसल्यास त्याचा संकल्पना संबोध निसंदिग्ध होण्यास मदत होते. लहान मुलाचे अनुभव विश्व तोकडे असते. असं काही यामध्ये डिस्क्रिप्शन दिलं आहे. त्यानंतर शैक्षणिक अनुभव वर्गीकरण क्रमांक एकमध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष अनुभव हे दोन दिले आहेत आणि शैक्षणिक अनुभव वर्गीकरण क्रमांक दोनमध्ये शाब्दिक अनुभव, वर्णन, कथन, स्पष्टीकरण व दुसरा अशाब्दिक अनुभव, चित्र, प्रतिकृती, नशाके नकाशे इत्यादी असं काही शैक्षणिक अनुभवाचे वर्गीकरण सांगितले आहे. हा पेश हा प्रश्न जून दोन हजार अठराला आला होता. यानंतरचा I am P question आहे. पुढला प्रश्न आहे, आंतरक्रियाचे प्रकार सोदाहरण स्पष्ट करा. आंतरक्रियामध्ये भाषिक, अभाषिक. भाषिकमध्ये चेतक प्रतिसाद भाषेद्वारा तर अभाषिकमध्ये कृतीद्वारा असे काही याचे सब प्रकार आहेत. याचं पुढे आहे डिस्क्रिप्शन. वर्गातील आंतरक्रिया. वर्गातील आंतरक्रियामध्ये शिक्षक विद्यार्थी, शिक्षक शैक्षणिक साहित्य, विद्यार्थी विद्यार्थी का विद्यार्थी शैक्षणिक साहित्य असं वर्गातील आंतरक्रिया सांगितली आहे. भाषिक आंतरक्रिया व अभाषिक आंतरक्रिया या दोघांची व्याख्या दिलेली आहेत. दोन किंवा जास्त व्यक्ती एकत्र येतात तेव्हा एक व्यक्ती बोलण्यास सुरुवात करते, दुसरी व्यक्ती त्यास प्रतिसाद देते. ही भाषिक आंतरक्रिया झाली. तर अभाषिक आंतरक्रियामध्ये न बोलता काही कृती करून होणाऱ्या देवाणघेवाणीस अभाषिक आंतरक्रिया म्हणतात. पुढला महत्त्वाचा प्रश्न आहे, जलचक्र हा संबोध आकृतीद्वारे स्पष्ट करा. सूर्याच्या उष्णतेमुळे पृथ्वीवरील पाण्याचे सतत बाष्पीभवन होते. बाष्प हवेपेक्षा हलके असल्यामुळे ते वातावरणात उंचवत जाते. उंचावर जाताना ते थंड होत जाऊन त्याचे संघनन होते आणि पाण्याचे सूक्ष्म कण बनतात. हे पाण्याचे कण आकाशात ढगांच्या रूपात तरंगत राहतात. सूक्ष्म कण एकत्र येऊन त्याचे पाण्याच्या मोठ्या थेंबात मोठ्या थेंबात रूपांतर होते. हे मोठे थेंब जड असल्यामुळे तरंगू शकत नाहीत. असे थेंब पावसाच्या रूपात पृथ्वीवर पडतात. पावसाच्या रूपाने जमिनीवर आलेले पाणी ओहोळ, नाले, नदीपासून शेवटी समुद्राला मिळते. नेक्स्ट पॉईंटमध्ये सांगितलं आहे, बाष्पीभवनामुळे जमिनीवरील पाणीच पावसाच्या रूपात पुन्हा जमिनीवर येते आणि शेवटी समुद्राला मिळते. पाण्याच्या बाष्पीभवन, संघनन, पर्जन्य या क्रिया अखंडपणे एखाद्या चक्राप्रमाणे घडत राहतात. याला जलचक्र असे म्हणतात. जलचक्राचे चित्र खाली दिलेले आहे. सूर्य, सूर्य ते ढग, ढग ते जमीन आणि जमीन ते वर समुद्र, समुद्र ते पुन्हा ढग असं काही बाष्पीभवनाचे चक्र आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, तर्कसंगती ही क्षमता स्पष्ट करा. तर्कसंगती म्हणजे काय? समस्या समोर आल्यानंतर समस्येचे विश्लेषण करण्यासाठी तर्कशुद्ध विचार करण्याची गरज आहे. समस्या निर्माण होण्याची कोणती कारणे असू शकतात याचा तटस्थपणे खरेखरपणा शोध घ्यावा लागेल. कारणे व त्याचे परिणाम यात एक संगती लावावी लागेल. उदाहरणार्थ, प्रयोग यशस्वी होत नाही या समस्येत अनेक कारणे असू शकतात. मग नक्की कोणत्या टप्प्यावर चुकत आहे याचा तर्कशुद्ध विचार करण्याची सवय मुलांना लावली पाहिजे. प्रत्येक वेळी समस्याच असेल असे नाही. उदाहरणार्थ, नंतरची आकृती कोणती असेल, यामध्ये नंतरची आकृती कोणती असेल, अशा प्रकारे शब्द कोडे, गणितीय कोडे देऊन विद्यार्थ्यांची तर्कशुद्धी तर्कसंगती ही क्षमता स्पष्ट करता येईल. एक दोन तीन चार आकृत्यामध्ये सगळ्यात शेवटची आकृती ही तीन नंबरची असेल, कारण का हे सांगायची गरज नाही. चौथ्या एक नंबर एक नंबर आहे तो दोन नंबर आणि दोन नंबर आहे ते तीन नंबर, अशा क्रमाने ह्यांचा क्रम आहे. पुढला प्रश्न आहे, इयत्ता तिसरीतील एका घटकासाठी एका तासिकेत शिकता शिकता कसे मूल्यमापन कराल? तर हे मूल्यमापन कसे आहे ते बघू. इयत्ता तिसरी परिसराभ्यास भाग एक, क्षेत्र माझा परिसर आणि आपले पर्यावरण, पाठ्यांश दिशा आणि नकाशा. तर प्रात्यक्षिका दिली आहे. आपल्या सभोवतालच्या दिशांची ओळख करणे, नकाशा काढण्यासाठी निश्चित दिशा निश्चित करणे. त्यानंतर कृती, सूर्य ज्या बाजूला उगवतो ती पूर्व दिशा आहे, सूर्य ज्या बाजूला मावळतो ती पश्चिम दिशा आहे. पूर्व पश्चिम दिशा एकमेकांच्या विरुद्ध दिशा आहेत. पूर्वेकडे तोंड करून उभे राहा, त्या स्थितीत डाव्या हाताच्या बाजूला उत्तर, असं काही सांगता येतील. त्यानंतर तुमच्या वर्गाच्या दिशावरील पद्धती तपासून सांगा. वर्गाचा फळा तुमचा कोणत्या बाजूला आहे? वर्गाचा मुख्य दरवाजासुद्धा कोणत्या बाजूला आहे? खालील चौकटीत पूर्व दिशा दाखविली आहे, त्यावरून रिकाम्या चौकटीत कागदावर दिशा दाखवा. कागदावर नेहमीसाठी कोणती दिशा निश्चित केल्यास इतर दिशा दाखवता येतील. अध्ययन दर्शक, चिकित्सक विचार आणि सर्जनशीलता, असं काही येत्या तिसरीच्या वर्गात आपल्याला या गोष्टीचे मूल्यमापन करायचं आहे. मूल्यमापन म्हटलं की असे हे जे स्टेप आहेत तसेच्या तसे लिहावे लागतील तरच मार्क्स पडतात. यानंतर शेवटचा महत्त्वाचा प्रश्न आहे, क्रीडन पद्धती म्हणजे काय ते सांगून क्रीडन पद्धतीचे फायदे लिहा. हा सुद्धा प्रश्न जून दोन हजार अठरा रोजी आलेला आहे. क्रीडा या मानवाच्या सहज प्रवृत्तीचा वापर करून विद्यार्थ्यांना शिकवणे म्हणजे क्रीडन पद्धतीचा अवलंब करणे होय. विद्यार्थ्यांना शिक्षण कंटाळणे, रुक्ष, त्रासदायक न वाटता आनंददायक मनोरंजन वाटते. विद्यार्थ्याच्या मनात जिज्ञासा निर्माण होते. मिळणारे अनुभव दीर्घकाळ टिकणारे असतात. उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. आत्मविष्काराची संधी मिळते. असेच तीन चार पॉईंट क्रीडन पद्धतीचे आहेत. इथे आपल्या I M P question series संपते. असेच व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. Thank you.